अकोला शहरातील वर्दळीच्या संतोषी माता चौक परिसरात भरधाव स्कॉर्पिओने अक्षरशः धुमाकूळ घातल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या भीषण अपघातात अनेक वाहनांचे मोठे नुकसान झाले असून सात ते आठ नागरिक जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संतोषी माता चौकातून भरधाव वेगाने जाणारी स्कॉर्पिओ कार अचानक अनियंत्रित झाली. चालकाचा ताबा सुटल्याने या वाहनाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन दुचाकी, दोन चारचाकी आणि एका ऑटोरिक्षाला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की सर्व वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या अपघातात रस्त्यावरून पायी चालणारे सात ते आठ नागरिक गंभीर जखमी झाले असल्याची माहिती आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या जखमींवर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत अपघातग्रस्त स्कॉर्पिओ वाहन आणि चालकाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहेत.
अ, अग अग्रसेन चौकातून दामला आपला अफजा हॉस्पिटलकडे एक अ, सुसाट वेगात अ, स्कॉर्पिओ आली हिरव्या रंगाची आणि तिने अक्षरशः ऑटोला आणि अ, तिथल्या चार गाड्या, टू व्हीलर आणि एक चालत्या ब- गाडीवरचा व्यक्ती त्याला उडवून दिलं आणि तो मद्यधुंद अवस्थेत होता. जज साहेबाची पण गाडी होती त्याच्यामध्ये, दोन जज साहेबाच्या गाड्या होत्या आणि माझ्या त्या गाडीचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. तुम्ही बघू शकता गाडीला. दोघं जण त्यातले गंभीररित्या जखमी आहेत. माझं नाव हर्षवर्धन बेलोदे, राहणार जिल्हा परिषद कॉलनी, खडकी.